MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.
शिरूर नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने आपण प्रभाग क्रमांक 6 मध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी आपण मतदारांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. विद्यमान आमदार नगरसेवक विठ्ठल पवार हे या ठिकाणी 5 वर्ष नगरसेवक होते. आता निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि या ठिकाणी आपण मतदारांचा कल जाणून घेणार आहोत. काय सांगाल तुमचं या <coughs> प्रभागामध्ये जे कामं झालेली आहेत याबद्दल? शिरूर नगरपालिका निवडणूक लागलेली आहे, काय सांगाल तुम्ही?
यापूर्वी विठ्ठल पवार हे नगरसेवक म्हणून काम करत होते. खऱ्या अर्थानं खूप चांगले काम केलं त्यांनी. प्रभागातले जे काही प्रश्न होते प्रत्येक वेळेस ते सोडवण्यासाठी धावून येत होते आणि सर्वांची कामं मनापासून केली आणि असाच उमेदवार आताही निवडून जावा अशी आमची अपेक्षा आहे. आणि नगरपालिका प्रभागामध्ये भरपूर असे कामं असतात, ती कामं पूर्ण करणारा, विश्वासाने कामं पूर्ण करणारा असा उमेदवार पाहिजे आणि त्याप्रमाणे कामं त्यांच्याकडून होणं अपेक्षित आहे. हीच एक मतदारांची खूप अपेक्षा आहे. समर्थनातून एक दिनेश कुमार मांडगे, तुषार मांडगे हे उमेदवार म्हणून प्रभाग क्रमांक 6मध्ये निवडणुकीसाठी उभे राहिलेले आहेत. त्यांनाही सर्वांचा अशाच प्रकारे पाठिंबा राहील अशी सर्वांची अपेक्षा आहे.
या ठिकाणी मतदार उमेदवारांच्या बाबतीत सकारात्मक दिसत आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे विद्यमान आमदार माऊली आबा कटके हे या प्रभागात घरोघरी प्रचार यंत्रणा फिरत आहेत. मी सुदर्शन दरेकर, MaharashtraNama Live, Shirur.
MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.